कसे आहात?
असा आहे. एकतर माझ्या आजारपणानंतर मला कुठलंही नाटक आलं असतं तरी चाललं असतं, कारण नाटक करणं हा एक वेगळा आनंद आहे. त्यात सुंदर मी होणार सारखं पु ल देशपांडेंचं नाटक आलं आणि माझ्या तब्येतीला मानवेल अशी, सध्याच्या तब्येतीला मानवेल अशी एक ती एक व्यक्तिरेखा आहे. त्यामुळे मला फारच आनंद वाटला करायला. सायकल चालवायला यायला लागली एकदा किंवा पोहता यायला लागलं की माणूस ते विसरू शकत नाही. तसं नाटकामध्ये काम करता यायला लागलं की ते माणूस विसरू शकत नाही. सुरुवातीला थोडा तोल जातो इकडे तिकडे, पण नंतर सांभाळता येतं.
हो हो.
मला ना अजून ऑडियन्समध्ये बसून, हाऊसफुल ऑडियन्समध्ये बसून बघायला परवानगी नाही. फोक आख्यान म्हणा किंवा सुखन नावाचा एक कार्यक्रम होतो, त्याच्याकडे पण यंग क्राऊड खूप आकृष्ट झालेला आहे आणि हे चांगलं लक्षण आहे मला वाटतं.
सुखन. हो.
काय माहिती का, आपल्यासमोर ना हल्लीचं ना जमाना प्रेझेंटेशनचा आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आजचा इंटरव्ह्यू फार स्पेशल आहे, कारण माझ्यासोबत आज एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आपल्याला हसवलं, रडवलं, कधी विचार करायला भाग पाडलं आणि आयुष्याच्या एका टप्प्यावर प्रेरणासुद्धा दिली. आज त्यांचं रंगभूमीवरील पुनर्पदार्पण बघून असं वाटतंय की खरंच गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा आणि गर्व आहे की ते एक मराठी कलाकार असल्याचा. स्वागत करूयात तुमचे आमचे लाडके vidyadhar joshi सर यांचं.
नमस्कार,
खूप स्वागत आहे सर तुमचं.
Thank you.
कसे आहात?
असा आहे.
फार छान आहात आणि तुम्ही घरी शूट करण्यासाठी परवानगी दिली त्यासाठी खूप thank you. कारण का मला माहिती आहे की अजूनही तितकं रिकव्हरी नाही झाली आहे, पण तरीही तुम्ही परवानगी दिली.
आणि तुम्ही सुद्धा आलात घरी, त्याबद्दल thanks. Lift नाही आहे, 3 मजले चढून आलात,
वेळेवर आलो.
वेळेवर आलात, हे तर फारच कौतुकास्पद आहे.
<laughs> नाही पण sir thank you so much interview करण्याची संधी दिली आणि पुन्हा एकदा येत आहे रंगभूमीवर. इतकं सुंदर नाटक, इतकं अजरामर नाटक आणि इतकी छान व्यक्तिरेखा. मी ते नाटक पाहिलं नाही आहे, मी ते वाचलं देखील नाही. मी तुमचा इंटरव्ह्यू पाहिला जो आधीच्या चॅनलवर झालेला, की तुम्हीसुद्धा हे नाटक वाचलं नव्हतं, पाहिलं नव्हतं, पण जेव्हा तुमच्याकडे स्क्रिप्ट आली तेव्हा ते नाटक करावं एक येतं ना मनात की नाही विद्याधर हे केलं पाहिजे. काय होतं त्या नाटकात असं की नाही ते केलं पाहिजे?
एकतर माझ्या आजारपणानंतर मला कुठलंही नाटक आलं असतं तरी चाललं असतं, कारण नाटक करणं हा एक वेगळा आनंद आहे. ती एक प्रोसेस आहे नाटकाची, ती एक वेगळी असते, जी आपल्याला इतर माध्यमात मिळतेच असं नाही. त्यामुळे कुठलंही नाटक आलं असतं तरी मला बरंच वाटलं असतं. त्यात सुंदर मी होणार सारखं पु ल देशपांडेंचं नाटक आलं, हे मी वाचलं नव्हतं, पण या नाटकाबद्दल ऐकलं खूप होतं, बघितलंही नव्हतं. आणि वाचल्यानंतर आवडलंच होतं, ते प्रश्नच नाही. पुलंची ती भाषा जी हल्ली आपल्याला फार ऐकायला मिळत नाही, ती जी व्यक्तिरेखा आहे डॉक्टरची, ती एक छान व्यक्तिरेखा आहे आणि माझ्या तब्येतीला मानवेल अशी, सध्याच्या तब्येतीला मानवेल अशी एक ती एक व्यक्तिरेखा आहे. त्यामुळे मला फारच आनंद वाटला करायला आणि उत्साही वाटला.
अगदीच सर, पण नाटक आपण म्हणतो की असं प्रेक्षकांना वाटत असेल की फार सोपं आहे की तालमीला जायचं, तालीम करायची आणि तुम्ही परफॉर्म करता. पण या इतक्या मोठ्या गॅपनंतर जेव्हा तालमीला तुम्ही उभे राहिलात तालीम करायला, एक असतं ना की एक सवय नव्याने रुजू होणार आहे, एक सवय नव्याने स्वतःलाच घालायची आहे, ती सवय काय लावली स्वतःलाच जेव्हा तालमीचा पहिला दिवस होता?
नाही, सवय अशी फार मोठी नाही. म्हणजे मला वाटतं सायकल चालवायला यायला लागली एकदा किंवा पोहता यायला लागलं की माणूस ते विसरू शकत नाही. तसं नाटकामध्ये काम करता यायला लागलं की ते माणूस विसरू शकत नाही. सुरुवातीला थोडा तोल जातो इकडे तिकडे, पण नंतर सांभाळता येतं.
हो हो.
तसं सुरुवातीला झालं माझं थोडंसं, पण विशेष काही त्याचा मला त्रास झाला किंवा मला काही अडचण आली असं नाही. त्यामुळे सुरळीतपणे नेहमीसारखंच सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच, अगदीच. पण या सगळ्या प्रक्रियेत सर एक असतं ना की आपल्या थॉट प्रोसेसवर खूप परिणाम होतो की आपण एका वेगळ्या पद्धतीने प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक सिच्युएशनकडे बघायला लागतो. जेव्हा माझ्या आयुष्यात काही वाईट होतं तेव्हा मला असं वाटतं की नाही, याच्या पण आयुष्यात काहीतरी असेल. थॉट प्रोसेसमध्ये किती फरक पडलाय?
थॉट प्रोसेसमध्ये नाटक करण्याने खूप फरक पडतो असं मला वाटतं. ह्याचं कारण दुसऱ्याच्या व्यक्तिरेखेतून आपण विचार करायला शिकतो की जेव्हा मी माझा सीन करत असतो तेव्हा माझ्या सीनमध्ये सहभागी असलेल्या माणसाला काय वाटत असेल किंवा त्याचा दृष्टिकोन काय असेल ते एकूण सीनबद्दलचा, ह्याचाही आपण विचार करतो, ज्याचा आपल्याला मला वाटतं आपल्या नेहमीच्या आयुष्यात कदाचित घेतला तर उपयोग करून घेता येऊ शकतो. की मला असं वाटतंय पण तुला तसं वाटतंय का, तुझा काय दृष्टिकोन असेल, कदाचित माझं माझ्यापुरतं बरोबर असेल पण तुझंही बरोबर असू शकतं.
हम्म हम्म हम्म.
हा एक विचार नक्की या प्रोसेसमध्ये तुम्हाला करायला मिळतो, त्याचा आपल्याला खूप फायदा होतो माणूस म्हणून ग्रो होण्याकरता, वाढण्याकरता. तो मला झाला आहे असं मला वाटतं.
पण या सगळ्याच माध्यमातून काम करताना पहिलंच नाटक आलं म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे की चित्रपट, त्यानंतर नाटक आपल्या वाटेला येणं आणि आत्ता मराठी प्रेक्षक नाटकांकडे इतका वळलाय.
हो.
मराठी प्रेक्षक नाटकांना इतका सुंदर प्रतिसाद देतोय, प्रत्येक नाटकं हाऊसफुल होत आहेत.
हो.
चित्रपटांकडे जरा त्यांनी पाठ फिरवली असली तरीही जे आपले रूट आहेत, जे आपलं काय म्हणतात, जिथून आपल्या मराठी संस्कृतीची सुरुवात झाली, त्या नाटकांना इतक्या छान प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत. त्या प्रेक्षकांबद्दल काय सांगाल आणि नाटक कसं ग्रो होतंय तुमच्या दृष्टीने?
का माहिती का, मला वाटतं कोविडनंतर ना, कोविडमध्ये लोक 2-1 वर्ष घरी बसून ते टेलिव्हिजन बघून, विविध OTT platform बघून कदाचित तोच तोचपणा त्यांना आला असेल आणि एक जिवंत काहीतरी कोणतरी आपल्यासमोर सादर करतंय ह्याची त्यांना एक ओढ परत निर्माण झाली असेल.
हम्म. हम्म.
आणि निश्चितच म्हणजे क्रिकेट बघताना आपण जेव्हा ग्राउंडवरती स्टेडियममध्ये उपस्थित राहून क्रिकेट बघतो ते आणि घरून बघतो ह्याच्यामध्ये फरक असतो.
खूप.
तसा तो फरक आहे. मला वाटतं की टेलिव्हिजनवरती किंवा OTT स्क्रीनवरती काही बघणं आणि प्रत्यक्ष परफॉर्म करताना कोणीतरी आपल्यासमोर जिवंत कला सादर करताना बघणं, ती एक गंमत मला वाटतं प्रेक्षकांना परत रंगभूमीकडे आकृष्ट करून घ्यायला उपयोगी पडली असेल असं मला वाटतं.
आता एकच झालं, आता मी नाटकांकडे नाही आहेत, आपण जे फोक आख्यान म्हणतोय,
फोक आख्यान आहे, बरोबर.
यंग जनरेशन म्हणजे 20-30 जे आत्ताची पिढी आहे किंवा जे जेनझी आपण ज्यांना म्हणतो ते फोक आख्यांकडे इतक्या पद्धतीने कन्वर्ट झालेत, म्हणजे त्यासाठी वेगळं काही टेक्नॉलॉजी नाही वापरलेत, आपल्याच जुन्या गोष्टी आहेत काही, आपले जुने काही साहित्य आहे ते एका वेगळ्या पद्धतीने फक्त प्रेझेंट केले, त्याबद्दल मी विचारलं.
करेक्ट. फोक आख्यान म्हणा किंवा सुखन नावाचा एक कार्यक्रम होतो, त्याच्याकडे पण यंग क्राऊड खूप आकृष्ट झालेला आहे आणि हे चांगलं लक्षण आहे मला वाटतं.
सुखन, हो.
काय माहिती का, आपल्यासमोर ना हल्लीचं ना जमाना प्रेझेंटेशनचा आहे. आपल्याकडे आता खरं पाहायला गेलं तर आमच्या इकडे अजूनही वासुदेव खाली येतो, तो आम्हाला दिसतो, आम्ही त्याचं गाणं ऐकतो, हे सगळं करतो.
हो,
पण तो वासुदेव प्रेझेंट करणं हे जे हल्लीच्या टेक्निकमध्ये किंवा हल्ली रंगभूमीवरती उत्कृष्ट पद्धतीने केलं जातं, त्यामुळे तरुण प्रेक्षक जास्त आकृष्ट होतो असं वाटतं. त्यामुळे प्रेझेंटेशनला खूप महत्त्व आहे. ह्या प्रेझेंटेशनमध्ये आता नाविन्य आलेलं आहे. तुम्ही सुखन कार्यक्रम बघितलात की नाही मला माहीत नाही.
बघितलंय.
हां, तर त्याच्यामधलं एक नाविन्य जे आहे किंवा आता फोक मला अनफॉर्च्युनेटली बघायला मिळालेलं नाही आहे.
ते कारण का तिथे तिकीटच अवेलेबल नसतं.
नाही म्हणून नाही, मला ना अजून ऑडियन्समध्ये बसून, हाऊसफुल ऑडियन्समध्ये बसून बघायला परवानगी नाही आहे, तर त्यामुळे मी तो बघू शकलेलो नाही.
ओके.
पण मी ऐकलं आहे खूप त्याच्याबद्दल. त्यामुळे असे जे अशा गोष्टी आहेत त्या हल्लीच्या नवीन प्रेझेंटेशनमुळे लोकांकडे किंवा लोक त्याकडे, तरुण पिढी त्याकडे आकृष्ट होते असं मला वाटतं.
सर, जेव्हा नाटक आपण सादर करतो तेव्हा प्रेक्षकांकडून येणाऱ्या तिथल्या तिथे प्रतिक्रिया असतात. म्हणजे आपण यूट्यूबवर काय टाकलं तर लाईव्ह अपलोड गेल्यानंतर आपल्याला कमेंटद्वारे कळतं, चित्रपटात प्रेक्षक जेव्हा भेटतील तेव्हा कळतं, किंवा थिएटरमध्ये जर गेलो तर कळतं. नाटक ही अशी गोष्ट आहे जिथे तुम्ही सादर केलं, चुकलं तरी त्यांना कळतं, तुम्ही छान केलं तरी प्रेक्षकांना कळतं. एक एखादी अशी आठवण आहे की एखादं असं नाटक आहे, एखादा प्रयोग आहे की जिथे फार छान झालंय किंवा फार मी गणलोय आणि प्रेक्षकांनी पकडलंय आणि सांगितलंय?
आत्ताच घडल्याचं नाही आत्ता माझ्याकडे पटकन उदाहरण, पण आत्ताच मी जे नाटक करतोय सुंदर मी होणार, त्या नाटकाला खूप प्रेक्षक चांगला प्रतिसाद देतात आणि मला अनेकदा ऑकवर्ड वाटतं की जवळपास माझ्या वयाची लोकं काही मला येऊन नमस्कार वगैरे करतात, पाया पडतात माझ्या. <laughs> एवढं काही मी थोर केलेलं नसतं खरं पाहायला गेलं तर, पण आपला प्रेक्षक खूप चांगला आहे, त्यामुळे मला वाटतं तो तसा रिॲक्ट होतो.
हो.
आणि नेहमीच ना की समोरून आलेली जिवंत प्रतिक्रिया ही आपल्याला जास्त हुरूप देऊन जाते. एखादा प्रयोग असा होतो की कळतच नाही लोकांना, कळतंय की नाही कळत आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी लोक आहेत ते खूप प्रतिसाद देत असतात, टाळ्या वाजवतात, हसतात, आणि एखादा प्रेक्षक असा असतो की तो नाही प्रतिसाद देत. पण मग त्यावेळेला नटांनी हे भान ठेवलं पाहिजे की आपण खूप सिन्सिअरली आपलं काम करत राहायचं.
हो.
म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद आला तर नट खुलतो, फुलतो परफॉर्मन्स, हे बरोबर आहे. पण तरीसुद्धा प्रतिसाद नाही आला त्यावेळेला तरी आपण त्यांनी नर्वस न होता आपण मनापासून तो प्रयोग करायचा. प्रेक्षकांना आवडत असतो, त्यांची प्रतिक्रिया देण्याची पद्धत वेगळी असते.
वेगळी असते.
जसं गोव्यामध्ये ना, शा काय रे मरा, म्हणजे श म्हणजे आपलं वाटतं शी काय घाणेरडं केलंय, तसं नाही, शा काय मरे तुझा प्रयोग तो, म्हणजे वा काय प्रयोग तुझा, असं आहे खरं. असे गमती जमती आहेत ते.
ओके. हां. खूप मस्त. पण आता ना कसं आहे, मी जेव्हा जेव्हा कलाकारांचे इंटरव्ह्यू घेते ना, तर ते मला नेहमी सांगतात की तुम्हाला या क्षेत्रात काम करायचं आहे ना, तुमचं थिएटरिकल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग पाहिजे. तुम्ही आधी काही वर्ष थिएटर केलं पाहिजे. हे नेहमीच मला प्रत्येक कलाकार किंवा काही कलाकार सांगतात नाही थिएटर केलं तरी चालेल, पण तुमचं टॅलेंट असलं पाहिजे. कधीतरी थिएटर करण्याचा चान्स नाही मिळत, पण आयुष्यात एकदा तरी एखादं नाटक एखाद्या कलाकाराने करावंच. आता जी तरुण पिढी जो हा इंटरव्ह्यू बघत असेल, किती इम्पॉर्टंट आहे थिएटरिकल बॅकग्राऊंड असणं जर या क्षेत्रात काम करायचं?
एखाद्याकडे खूप टॅलेंट असतं गाणाऱ्या माणसाकडे, उत्तम आवाज असतो, त्याची आकलनशक्ती खूप छान असते, तो कुठलंही गाणं सहज पिकअप करून खूप उत्तम म्हणू शकतो. पण जर का त्याला थोडीशी शास्त्रीय संगीताची बैठक असेल तर ते गाणं तो जास्त चांगल्या पद्धतीने सादर करू शकतो, असं एक मानलं जातं, जे खरं आहे. तसंच थोडंसं नाटकाच्या किंवा ह्या परफॉर्मिंग म्हणजे अभिनयाच्या बाबतीतलंही आहे की तुमच्यामध्ये टॅलेंट आहे, तुम्ही कराल, तुम्ही चांगलंही कराल. पण जर का तुम्हाला थोडंसं थिएटरचं बॅकग्राऊंड असेल ना तर, किंवा असंही म्हटलं जातं की शिक्षणाने, म्हणजे आता वेगवेगळ्या ॲक्टिंग शिकवणाऱ्या स्कूल्स आहेत, त्या शिक्षणाने तुम्हाला येतं का काम करता, अभिनय करता येतो का, तर येतोच असं नाही, पण तुम्हाला त्याचा अवेअरनेस निर्माण करतात. आणि कधीकधी एखादी गोष्ट असते जी तुम्ही 5 वर्ष काम करून तुम्हाला कळत नाही, ती तुम्ही जर का तो वर्कशॉप किंवा ते थिएट्रिकल एज्युकेशन घेतलं किंवा नाटक आणि एकांकिका सातत्याने 1-2 वर्ष केल्यात, तर जी गोष्ट तुम्हाला 5 वर्षांनी कळेल ती गोष्ट तुम्हाला एका वर्षात कळते.
ओके.
हा फरक त्याच्यामध्ये पडू शकतो. त्यामुळे तुमचा अभिनयाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा जास्त मॅच्युअर होतो, प्रगल्भ होतो आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने कदाचित सादर करू शकता जर तुमच्यात टॅलेंट असेल तर. पण अवेअरनेस नक्की निर्माण होतो.
अगदीच. इतकं छान बोलला सर, पण त्यासाठी ना एक रॅपिड फायर आणलाय मी तुमच्यासाठी.
बरं,
म्हणजे फार सिम्पल आहे, म्हणजे फार सोपं आहे. तुम्हाला आम्ही काही असं ट्रिकी क्वेश्चन नाही आहे, सोपं आहे. ओके.
विचारा विचारा, मला जमतील तशी उत्तर देईन, असं काय नाही.
सिनेमा की रंगभूमी?
हे काय आहे?
दोन्ही आवडतं मला, पण रंगभूमी.
एकच. ओके. सेटवरची एक सवय जी अजून सुटत नाहीये?
आता पूर्वी होती खरी, आता सुटली माझी. पूर्वी मी जेवढा स्टेजवरती किंवा सेटवरती सीनमध्ये एन्जॉय करायचो तेवढंच मी ग्रीन रूममध्ये किंवा विंगेत एन्जॉय करायचो. अलीकडे ते विंगेतली एनर्जी ही मी कमी खर्च करतो, जी मला स्टेजवरती वापरता येते.
हो सर. Correct, correct. Big बॉसची एक आठवण, आवडणारी, कंटाळवाणी किंवा शिकवणारी एखादी आठवण? <laughs>
बिग बॉसची आठवण, सगळ्यात आवडती आठवण म्हणजे अशी की मी बाहेर पडलो तो क्षण. <laughs> आणि शिकवणारी काय, आता काय शिकायचं तिकडे जाऊन, अवघड आहे. पण म्हणजे ठीक आहे, असं म्हणता येईल की आपल्याला काही काही वेळेला आपल्याला आयुष्यात सुद्धा एखादी परिस्थिती आपल्या अवतीभोवतीची नाही आवडत, आपल्याला आजूबाजूची माणसं, त्यांचं वागणं आपल्याला नाही आवडत, नाही पसंत पडत, तरीसुद्धा त्या क्षणी शांत राहून त्या माणसाशी, त्या परिस्थितीशी आपण कसं जुळवून घ्यायचं किंवा त्याला कसं दुर्लक्ष करायचं आणि आपलं आपलं चालू ठेवायचं आणि तरीसुद्धा आनंदी राहायचं, ही एक शिकवण मला वाटतं बिग बॉसमध्ये मिळाली असेल.
अगदीच. तुमच्या आयुष्यातला एक हिरो कोण आहे सर, की त्याला एक असतं ना की हा माझा हिरो आहे?
अरे बापरे, माझ्या आयुष्यातला हिरो नाही हो असं कोणी.
रोल मॉडेल की?
मला खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीने आवडतात. म्हणजे नसरुद्दीन शाह आवडतो, अमिताभ बच्चन वेगळ्या पद्धतीने आवडतो, आमिर खान वेगळ्या पद्धतीने आवडतो, मग परदेशातले अनेक नट आहेत, मला त्यांची नावं पटापटा आठवत नाहीत.
हां, हां.
मार्लन ब्रँडो म्हणा किंवा अँथनी हॉपकिन्स म्हणा, असे यांची रोल मॉडेल असं म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की ह्या सगळ्यांची कामं करण्याची पद्धत, ते जे काम करतात ते मला भयंकर आवडतं.
हं, हं, हं.
आणि आयुष्याचा रोल मॉडेल असं वगैरे नाही माझं कोणी काही.
एका शब्दात vidhyadhar joshi.
मनमोकळा. <laughs>
अगदीच, अगदीच. आणि इथेच रॅपिड फायर संपतोय. मी जास्त फार ट्रिकी आहे, कारण का पहिल्याच प्रश्नात मला कळलं म्हणून ते बाकीचे प्रश्न मी घेतले नाही. <laughs> सर, आत्ताच आपल्या नाटकातले जे अमोल सर आहेत त्यांना हृदयविकाराचा झटका आला.
हो. हो.
एक असतं ना की फार लहान वय आहे आपल्यापेक्षा, म्हणजे तुमच्यापेक्षा फार लहान वय आणि अशा वयात हृदयविकाराचा झटका येतो. काय वातावरण होतं तेव्हा? आणि तेव्हा एखाद्याला समजवताना पण आपण पण त्याच परिस्थितीतून, पण एका वेगळ्या आजाराने त्याच परिस्थितीतून गेलोय, काय समजवलं किंवा काय होती ती परिस्थिती?
जेव्हा आम्हाला कळलं ना, तेव्हा आधी खूप धक्का बसला. अरे बापरे, त्याला अटॅक आला, हा एक मुद्दा. आणि खरा तो तसा शिस्तबद्ध माणूस आहे. तो काही आमच्यासारखा म्हणजे पूर्वी वागत होतो तसा वाटेल तसं वागणारा बेशिस्त असा माणूस नाही आहे खरा तो.
हं. हं.
व्यवस्थित खाणं पिणं त्याचं सगळं वेळेवरती, व्यायाम, त्याची बायको डायटिशियन आहे, ती कडक आहे, त्यामुळे तिचा लगाम त्याच्यावरती असतो.
हो, हो.
पण आता काय ना, हे कोणाला काय कधी होईल ना याची काही गॅरंटी नाही, याचा भरोसा नाही. हे अमोल काय किंवा आपल्या आजूबाजूची अनेक उदाहरणं किंवा मी स्वतः, मला ह्याच्यावरनं माहिती की काही सांगता येत नाही काय होईल.
अनेक.
त्यामुळे आपल्या हातात जे आपल्या तब्येतीकरता किंवा आपलं आयुष्य चांगलं जावं, आरोग्यपूर्ण राहण्याकरता जे काही करायला हवं ते आपण 100% करत राहायचं, बाकी सगळं परमेश्वरावरती सोडून द्यायचं, असं माझं एक झालं. त्यामुळे त्याला तशी समजवायची खूप गरज पडली असं नाही. पण मला असं कुठल्या गोष्टीकडे ना खूप गंभीरपणे नाही बोलता येत. म्हणजे अरे बापरे तुला अटॅक आला असं नाही मला बोलता येत पटकन, म्हणजे माझा स्वभाव तो नाही आहे. मी त्याला फोन केला, म्हटलं अरे वा आता उलट तू तरुण झालास म्हटलं, जास्त <laughs> जास्त म्हटलं काही प्रॉब्लेम नाही म्हटलं. अरे एकच स्टेंट टाकलाय, 4-4 5-5 6-6 स्टेंट घेऊन फिरणारी लोक आहेत, एका स्टेंटनी कसलं काय काय होत नाही म्हटलं. ये ग प्रयोग करायला लाग लवकर, उद्या 2 तारीख आहे, 2 जुलै, उद्याचा प्रयोग करतोय तो त्याप्रमाणे.
काय म्हणताय?
येस, पुण्याचा एक प्रयोग करणार आहे तो.
मला ना खरंच हे राहू दे बाजूला, मला एक खरंच पर्सनल प्रश्न विचारायचा आहे की आत्ता ना गेल्या 2-3 महिन्यात या 2025 मध्ये अनेक वाईट गोष्टी होत आहेत.
हो हो.
अनेक वाईट, मग ते पहलगामचा हल्ला असू दे, अहमदाबाद प्लेन क्रॅश असू दे किंवा बाकी बऱ्याच गोष्टी ज्याने सडन डेथ झाली आहे, म्हणजे माणसं गायब झाली आहेत. आज दिसणारा माणूस उद्या गायब झाला, तो दिसतच नाहीये. खूप यंग डॉक्टर्स आहेत, ते जेवत होते, त्यांच्यावर प्लेन पडतं, ना भूतो ना भविष्य, म्हणजे काही
आणि एक जण त्या विमानातनं बाहेर पडतो चालत चालत ॲपले.
बाहेर पडतो, चालत येत. म्हणजे आपण जे इतक्या वर्षात नाही बघितलं ते या वर्षात सगळं बघून टाकलं असं होतं.
हो.
सर, एक कलाकार म्हणून मला तुम्हाला खरंच प्रश्न विचारायचा आहे की काय सायकॉलॉजी असते आपली, म्हणजे कशी बदलते ही, की कारण का टेलिव्हिजनवर मी जेव्हा न्यूज बघते तेव्हा माझ्या घरी माझे आईवडील इतके घाबरलेले असतात की नको आता नको जायला कुठे, तुम्ही ट्रेनने पण नका जाऊ, मग तुम्ही गाडीच जा, पण गाडीने पण ॲक्सिडेंट होतातच आहेत. ही सायकोलॉजी तशीच कशी ठेवायची आणि सायकोलॉजी चेंज कशी करायची?
मी सांगू का, मला व्यक्तिशः असं वाटतं ना की हल्ली आपल्याला संवेदना या बोथट झाल्यात, आपण थोडे इमोशन लेस व्हायला लागलेलो आहे असं मला वाटतं. की पूर्वी मी जेव्हा ट्रेननी प्रवास करायचो, मी शाळेमध्ये ट्रेननी जायचो सायनला, त्यावेळेला जर का कुर्ला स्टेशनवरती स्ट्रेचरवरती पांढरं कपडं घातलेलं जर का कोणी मला दिसलं एखाद दिवशी, तर मी त्या दिवशी किंवा पुढचे 4 दिवस ह्याच्या बाहेर डब्याच्या बाहेर दांडीला पकडून उभा राहायचो नाही, मी आत राहायचो. मी दांडीला पकडून उभं राहायचो मस्ती म्हणूनच, म्हणजे वा वारा छान लागतोय, नाही तर फर्स्ट क्लासचं तिकीट असायचं माझं, पास असायचा स्कूल कन्सेशनमुळे, आतमध्ये जागा असायची तेव्हा, आताचं सोडा.
हं.
तर मी 4 दिवस उभं राहायचो नाही आणि परत आत जायचो. आता ना तेवढं राहिलंय की नाही मला संशय आहे. आपण बघतो माणूस गेलेला तरी आपण दरवाज्यात उभे राहतो. एक तर नाईलाज आहे, आणि आता काय एवढ्या गोष्टी घडतायत रोज आजूबाजूला, इतके आपण निब्बर होत चाललोय, कदाचित संवेदनाहीन होत चाललोय की काय, अशी मला भीती वाटते की तेवढं गांभीर्याने आपण त्या गोष्टीकडे बघतो का? तर मला व्यक्तिशः वाटतं कधी कधी की आपण नाही बघत. आपण म्हणतो की ठीक आहे, आता झालं, ठीक आहे, चला पुढे चला, पुढे चला, आजचा दिवस जगा, आजचा क्षण जगा. म्हणजे काय हे मला खरं तर कळलेलं नाही आणि कसं जगायचं हेही मला कळलेलं नाही. पण ते थोडंसं फास्ट लाईफ झालं आहे, त्यामुळे कोणाकरता थांबायला कोणाकडे वेळ नाही.
वेळ.
ते काहीतरी अशा अर्थाचं एक दोन ओळी आहेत की जर का शर्यतीमध्ये मी पुढे गेलो तर माझ्याबरोबरचे अनेक लोक मागे राहतात, आणि जर मी मागे राहिलो तर मी एकटा राहतो आणि माझ्याबरोबरचे सगळे पुढे जातात. असं सगळं झालं. त्यामुळे सगळेजण पुढे जाण्याच्या भानगडीमध्ये ना ही संवेदनाशीलता हरवत चालली आहे, त्याचं मला वाईट वाटतं. आहेत अजूनही काही माणसं आहेत तशी चांगली, पण थोडंसं वाटतं मला की मास याच्यावरती बघा ना तुम्ही आता समाजात बाकीच्या गोष्टी तुम्ही जर का बघितल्यात तर लोक पटकन रिॲक्ट होत नाहीत. शेजारी तुमच्या आपल्या पेपरला किंवा रील्समध्ये दिसतं की शेजारी कोणीतरी कोणावरती हल्ला करतंय, लोक नाही मध्ये पडत.
हो.
आता ह्याचं काय करणार आपण आणि कोणाला दोष देणार? उद्या असं वाटतं की आपण मध्ये पडलो आणि आपल्यालाच पकडलं पोलिसांनी की तू काय करतोस तर काय करणार, अशी एक भीती आणि विचित्र झालंय सगळं सध्या, हे मात्र नक्की.
मग यातून म्हणजे आपण बोललो तरी प्रॉब्लेम, आपण नाही बोललो तरी मन खात राहतं की आपण बोलायला पाहिजे किंवा आपण बोललं पाहिजे किंवा माणूस म्हणून आपण व्यक्त झालं पाहिजे.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
पण कुठेतरी 80% मन सांगतं की जाऊ दे बाबा, होऊ दे ना, जाऊ दे, कशाला पडायचं.
तू जाव कशाला पडतोयस त्यात. हो,
सर, एकच त्याच्यावरून एक प्रश्न की कोणती गोष्ट आयुष्यात उशिरा कळली असं वाटतं तुम्हाला?
उशिरा कळली
की जाणवली की अरे हे उशिराच कळले, हे आधी कळलं असं तर आयुष्य.
नाही, उशिरा जाणवली अशी की माफ करायला शिकलं पाहिजे होतं पहिल्यापासून जरा, की एखाद्या गोष्टीकडे क्षमाशील दृष्टीने बघायला पाहिजे होतं. प्रत्येक वेळा चिडायचं आणि प्रत्येक वेळा की बघ मी दाखवतो तुला, हा जे एक असतं ना आपल्यामध्ये, ते नसायला हवं होतं असं वाटतं. जे मला हल्लीच्या काळामध्ये जास्त असं वाटतं की होतं यार, सोड ना, तुझ्याकडून पण झालं असतं असं, मग कशाला तू एवढा चिडतोस त्याच्यावरती, हे थोडंसं आधी व्हायला हवं होतं असं वाटतं.
सर, हे सगळं कळण्यासाठी, म्हणजे मी खूप लहान आहे तुमच्यापेक्षा, एक धक्का मिळणं आयुष्यात गरजेचं असतं?
नाही, गरजेचं असतं अशातला भाग नाही. मला सुद्धा एक कळलं म्हणजे धक्का बसला म्हणून असं नाही. एक तर माझं वय वाढत गेलं नक्कीच, आणि हे तरुण वयात कळणं कठीण असतं. आपण वाचतो, आपण अनेक गोष्टी अशा प्रकारच्या अनेक कोट्स आपण वाचलेले असतात, पण आपण तेवढ्यापुरतंच ते ठरवतो.
एक्झॅक्टली. हां,
त्यामुळे ना हे सायकोलॉजी किंवा काउन्सिलिंगची जी ट्रीटमेंट असते ना, ती ज्याला लागेल त्यांनी घ्यावी. आणि त्याची गंमत अशी आहे की उद्या तू जर का काउन्सिलिंग घेतलंस एखाद्या गोष्टीकरता, तर तू 4 दिवस तसं वागतेस त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
बरोबर.
4 दिवसानंतर परत तू बॅक टू स्क्वेअर वन येतेस, कारण आजूबाजूची परिस्थिती बदललेली नसती. तू 4 दिवस बदलून राहतेस, पण 5व्या दिवशी तुला असंही होतं. त्यामुळे हे ना बॅक टू स्क्वेअर वन जे आलेलं असतं ना, ते पुन्हा पुन्हा तुम्हाला ती ट्रीटमेंट किंवा पुन्हा पुन्हा ती जाणीव स्वतःला करून द्यायला लागते, जे खूप कठीण असतं. ती केली पाहिजे स्वतःला की नाही नाही, मी हे ठरवलं होतं 4 दिवसापूर्वी, ते आता माझं विसरतोय थोडं, कमॉन परत ये ट्रॅकवरती आणि परत तसं वागायला लाग, हे समजवलं पाहिजे.
हीलिंग किती महत्वाचं आहे आयुष्यात?
हिलिंग म्हणजे बस हे वाटणं काय
हां, म्हणजे अध्यात्म किंवा काय म्हणतात, आपण स्पिरिच्युअल होणं.
काय माहिती नाही मला अध्यात्म वगैरे का. माझा एक साधा दृष्टिकोन आहे माहिती आहे का, हे अध्यात्म वगैरे एक तर मला काही कळत नाही. मनाला शांती लाभावी असं प्रत्येकाला वाटतं. सुख सुख म्हणजे काय, तर मी जे करतो त्याच्यातनं मला हॅपीनेस मिळणं. पैसा म्हणजे सुख नाही आणि इतर मानमरातब म्हणजे सुख नाही. मी कंटेंट, मी आनंदी असणं हे सुखाचं परमोच्च गोष्ट आहे. आणि अध्यात्माचं मला माहिती नाही नक्की काय आहे ते, पण तुला सांगू का की साधारणपणे ना आपल्याला कसं वागावं, हे वागणं हे चांगलं, हे वागणं हे वाईट, हे प्रत्येकाला कळत असतं की मी तुझ्याशी आत्ता हे असं नाही खरं वागता कामा, हे मला कळत असतं, पण मी ते वागतो.
हो,
मग ते वागलं नाही ना तरी मला वाटतं पुरेसं आहे. अध्यात्म वगैरे फार मोठ्या मोठ्या गोष्टी काय असतील ते आपण बघायची गरज नाही, माझा तेवढा अभ्यासही नाही.
अगदीच. पण सुंदर मी होणार हे इतकं छान नाटक घेऊन तुम्ही प्रेक्षकांच्या समोर येताय. प्रेक्षक जेव्हा तुम्हाला जेव्हा मंचावर बघतील, मला माहिती आहे की एका वेगळ्या विद्याधर जोशीला बघतील, जो कदाचित फार काही शिकून आलाय, फार काही लढत लढत पुढे आलेत आणि ते खरंच खूप छान दाद देत आहेत आणि देत राहतील. त्या प्रेक्षकांना आज जर त्या नाटकाविषयी काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
नाटकाविषयी मला हेच सांगायला आवडेल की एक नितांत सुंदर नाटक तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्यांनी उत्तम कामं केलेली आहेत. नाटक लिखाणात पुलंचं आहे, त्यामुळे मला बोलायचं काही त्याच्याबद्दल वावच नाही आहे.
अतिशय उत्कृष्ट भाषा असलेलं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये विनोद आहे, त्याच्यामध्ये गांभीर्य आहे, त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत. ह्या पुलंचं असल्यामुळे नक्कीच विनोदाची पकरण त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे सर्वांग सुंदर नाटक जे राजेश देशपांडेंनी खूप छान बघितले, ते तुम्ही आवर्जून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नाटक थोडं मोठं आहे, पण आमचं कौतुक असं आहे की आम्ही तुम्हाला होल्ड करू नक्की.
नक्कीच सर. आणि पुन्हा एकदा thank you so much, इतका वेळ दिला. आणि काय म्हणतात, एक फोन केला मी PRला की मला खरंच इंटरव्ह्यू करायचा आहे, मला स्टे तिथे तालमीला नाही येता आलं इंटरव्ह्यूसाठी, तर ठीक आहे मी विचारते, तुम्ही घरी येण्याची परवानगी दिली. पुन्हा एकदा thank you so much. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण इंटरव्ह्यू करतो, जेव्हा मी इंटरव्ह्यू करते तेव्हा मी काहीतरी घरी घेऊन जाते. आज खूप काही घरी घेऊन नाही जाते, पण मी खूप छान एखादी एक गोष्ट घरी घेऊन चालले की क्षमाशील व्हा, माफ करायला शिका, की प्रत्येकाकडून चुका होतात आणि त्या माफ केल्या पाहिजेत.
क्षमाशील व्हा, आणि 100% तुम्ही होणार नाही, पण आत्तापेक्षा थोडं जास्त तरी व्हाल की नाही, तेवढं पण चालेल.
जास्त अगदीच. अगदीच अगदीच.
<laughs>
Thank you so much sir. आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता घेते तुमचा निरोप. बाय बाय.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.